नमस्कार. सिमाताई रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त दहीकळंबा येथे वृक्षारोपण करण्यात आले. Republican Party of India Athawale पक्षाच्या महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा सौ सिमाताई रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त RPIचे तालुका अध्यक्ष मखदूम शेख यांच्या वतीने दहीकळंबा परिसरामध्ये वृक्षारोपण करून आगळा वेगळा वाढदिवस सिमाताई आठवले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सरपंच अवधूत पाटील शिंदे, ग्रामपंचायत सदस्य भाऊराव पाटील शिंदे व कहाळा ग्रामपंचायतचे प्रतिनिधी सरपंच बाबा शेख, रिपाई तालुका अध्यक्ष अनिल कांबळे व रिपाई तालुका सचिव किरण गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते दत्तराम शिंदे व गोस शेख, उत्तम दूत कावडे, मारुती गजले, सदानंद दूतकावडे, सचिन कांबळे व सर्व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded. मनपूर्वक धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. Republican party of India राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार, डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या सुविद्य पत्नी, केंद्रीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय नेत्या आमच्या आईसाहेब सो सिमाताई रामदासजी आठवले यांच्या 21 सप्टेंबर रोजी मोजे दहीकळंबा या ठिकाणी मी वृक्ष लागवड करून या ठिकाणी वाढदिवस साजरा करीत आहे. या वाढदिवसाला उपस्थित, या वृक्ष लागवड त्या उपस्थित कंधार तालुका अध्यक्ष अनिल कांबळे व या गावचे सरपंच अवधूत पाटील शिंदे, ग्रामपंचायत सदस्य भाऊराव पाटील शिंदे, सामाजिक कार्यकर्ते दत्तराम शिंदे व सर्व माझे गावातील प्रतिनिधी व माझ्या कंधार तालुक्याचे सचिव किरण गायकवाड या ठिकाणी उपस्थित राहून आईसाहेबाचा वृक्ष लागवड करून या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. आईसाहेबाला आमच्या कंधार तालुक्याच्या वतीने, कंधार शाखेच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आईसाहेब, इथून पुढचं जीवन आपलं निरोगी व सुखसमृद्धी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.